mahashivratri ला करा खमंग खुसखुशीत साबुदाण्याचे वडे. तेल न पिणाऱ्या वड्यांची परफेक्ट रेसिपी. उपवासाला साबुदाण्याचे अनेक प्रकार आवडीने खाल्ले जातात. काही जण तर खास उपवासाच्या पदार्थाचा आस्वाद घेता यावा यासाठी उपवास करतात. साबुदाणा वडा घरातील सगळेजणच आवडीने खातात, पण काही वेळा साबुदाणा व्यवस्थित भिजले नाही तर वडे फार कडक होतात, तेल पितात तर कधी तेलात फुटतात. असे काही तुमच्या वड्यांसोबत होऊ नये म्हणून काही टिप्स दिलेल्या आहेत. हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपण साबुदाणा हा भिजू घालणार आहोत. इथे मी 1 कप साबुदाणा घेतलेला आहे. यामध्ये 1 कप पिण्याचे पाणी घालत आहे. साबुदाणा हा स्वच्छ धुवून घ्यायचा. साबुदाण्याच्या वर जे पावडर असते ते धुतल्यामुळे निघून जाईल. आता यामध्ये आपण अर्धा कप पाणी घालणार आहोत. तुम्हाला जर पाणी खूप जास्त वाटत असेल तर थोडं पाणी कमी सुद्धा करू शकता. साबुदाणा भिजू घालताना पाण्याचं प्रमाण जर जास्त झालं तर साबुदाणा हा खूप चिकट होतो आणि त्याचे वडे चांगले होणार नाहीत, त्यामुळे पाणी हे व्यवस्थित घालावं लागेल. याचबरोबर इथे मी 3 बटाटे घेतलेले आहेत, ते सुद्धा मी उकडून घेत आहे. कुकरमध्ये 2 सिटी करून घेतलेली आहे. 2 सिटीनंतर गॅस बंद करायचा. आता आपण साबुदाणा वडा बनवू. त्यासाठी लागणारं साहित्य बघू. 1 कप भिजलेला साबुदाणा आहे, 4 ते 5 हिरव्या मिरच्या आहेत, या काही मी तळण्यासाठी घेतलेल्या आहेत बाकीच्या हिरवी मिरची. 2 उकडलेले बटाटे आहेत, शेंगदाणे आहेत अर्धा वाटी आणि सैंधव मीठ आहे. शेंगदाणे छान अगोदर आपण भाजून घेणार आहोत. लालसर होईपर्यंत चांगले असे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे हे लालसर झालेले आहेत. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपण मिक्सरमधून जाडसर दळून घेणार आहोत. याचबरोबर ज्या हिरवी मिरची आहेत त्यासुद्धा मिक्सरमधून बारीक करून घ्यायच्या आहेत. शेंगदाण्याचं जाडसर असं पावडर तयार आहे. एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे मी. 4 ते 5 हिरव्या मिरच्या आहेत त्यासुद्धा मी बारीक करून घेत आहे. यामध्ये तुम्ही कोथिंबीरसुद्धा घालू शकता आवडत असेल तर. दाण्याच्या कुटामध्ये भिजलेला साबुदाणा घालायचा आहे. हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं अगोदर. साबुदाणा आपला हा परफेक्ट भिजलेला आहे, जास्त कोरडा पण नाही आहे आणि खूप चिकट पण नाही आहे. उकडलेल्या बटाट्यांची साल काढून घेत आहे. बटाटे पण असे स्मॅश करून टाकायचे आहेत. दोन्ही पण बटाटे छान असं स्मॅश करून यामध्ये मिक्स करणार आहोत. हा बाउल थोडा छोटा आहे म्हणून एका परातीमध्ये मी हे काढून घेत आहे, म्हणजे मिक्स करायला सोपं जाईल. याचबरोबर यामध्ये हिरवी मिरचीचा ठेचा सुद्धा टाकायचा आहे. बटाटे, साबुदाणा आणि दाण्याचं कूट हाताने छान एकजीव करून घ्यायचा आहे. हिरवी मिरचीचा ठेचा आहे 2 चमचे, त्याचबरोबर सैंधव मीठ आहे चवीनुसार. यामध्ये तुम्ही काळी मिरीसुद्धा टाकू शकता. काळी मिरीचं पावडर करून टाकायचं म्हणजे छान लागते चवीला. हाताने छान असं मिक्स करून घेत आहे. याचा एक गोळा बनवून घेत आहोत आपण.
या पद्धतीने छान असा एक गोळा बनवून घेतलेला आहे. आता आपण याचे वडे बनवू. वडे बनवण्याच्या अगोदर हाताला थोडंसं तेल लावा, म्हणजे हे हाताला चिटकणार नाही. थोडा थोडा गोळा घ्यायचा आहे आणि असा वडा बनवून घ्यायचा. हाताने असं थापायचं म्हणजे चपटा वडा तयार होतो. थोडेसे जाडसर असे वडे बनवायचे म्हणजे छान होतात ते. खूप बारीक बनवले तर ते दिसायला चांगले दिसत नाहीत, चवीमध्ये काही फरक पडणार नाही तसा, पण असे खूप छान दिसतात दिसायला. गोल आणि जाडसर असा वडा आपला तयार आहे. याच पद्धतीने मी सर्व वडे बनवून घेतलेले आहेत. आता आपण हे वडे तळून घेऊ. वडे तळताना एक काळजी घ्यायची, तेल हे खूप जास्त गरम पाहिजेत. खूप कमी गरम तेलामध्ये तुम्ही जर वडे टाकला तर तेल ते शोषून घेतात आणि खूप जास्त तेलकट होतात. त्यामुळे वडे तळताना तेल हे गरमच पाहिजे. सुरुवातीला एक वडा टाका, तो जर चिटकत नसेल तर तेल आपलं हे चांगलं गरम आहे असं समजा आणि बाकीचे सुद्धा वडे टाकून तळून घ्यायचे आहेत. छान गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. दोन्ही पण साईडने असं आलटून पलटून तळून घ्यायचं आहे. मस्त असे आपले वडे तयार आहेत. याच वड्यांबरोबर आपण एक चटणीसुद्धा बनवत आहोत. खूप साधी सोपी चटणी आहे, पण वड्यांची चव त्या चटणीमुळेच खूप छान लागते. तुम्ही पण नक्की करून बघा. याच पद्धतीने मी सर्व वडे तळून घेतलेले आहेत. चटणी बनवण्यासाठी आपण दही वापरणार आहोत. 2 चमचे दही आहे, घट्ट असं दही आहे, जास्त आंबट पण नाही आहे. अर्धा चमचा हिरवी मिरचीचा ठेचा आहे, जो आपण वड्यासाठी बनवला तोच ठेचा आहे. यामध्ये सैंधव मीठ टाकायचं आहे पाव चमचा, 1 चमचा पिठी साखर टाकत आहे आणि 1 चमचा दाण्याचं कूट आहे. छान हाताने असं मिक्स करून घ्यायचं. आपली ही चटणी तयार आहे. याला तेलाची सुद्धा गरज नाही आहे. यामध्ये तुम्ही काकडीचा किस सुद्धा टाकू शकता आवडत असेल तर. चटणी आणि वडे दोन्ही तयार आहेत. बघू शकता तुम्ही किती छान आपले हे वडे तयार झालेले आहेत. अजिबात तेलामध्ये फुटले नाहीत किंवा तेल शोषून घेतले नाहीयेत. एकदम कुरकुरीत, खमंग आणि खुसखुशीत असे वडे आपण घरी बनवले आहेत. एक वेळ या पद्धतीने नक्की करून बघा साबुदाणा वडा आणि दह्याची चटणी. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. या mahashivratri ला साबुदाणा वडा आणि दह्याची चटणी नक्की करा आणि केली तर मला फोटो पाठवायला विसरू नका. माझ्या फेसबुक पेजवरती सुद्धा पाठवू शकता किंवा खाली कमेंट बॉक्समध्ये सुद्धा पाठवू शकता.